नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनची मोठी बातमी, पेन्शन योजनेत झाला मोठा बदल. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन वाढ होणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. मित्रांनो, केंद्र सरकार ईपीएफओ अंतर्गत ईपीएस पंच्याण्णव योजनेतील किमान पेन्शन एक हजार रुपयावरून तीन हजार रुपयेपर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. मात्र अनेक पेन्शनधारक संघटना सात हजार पाचशे ते नऊ हजार पर्यंत वाढीची जोरदार मागणी करत आहेत, महागाईचा हवाला देत. संसदीय समितीचा ठाम आग्रह काय आहे पहा मित्रांनो. संसदीय कामगार स्थायी समितीने ईपीएस पंच्याण्णव योजनेचे स्वतंत्र मूल्यांकन वर्षाअखेर पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. या समितीचे अध्यक्ष खासदार बसवराज बोम्मई यांनी सध्याच्या रुपये एक हजार पेन्शनमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले आहे. ईपीएफओ सुधारणा व नवकल्पना काय आहे पहा मित्रांनो. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे सीपीपीएस सुरू झाले आहे, ज्यामुळे पेन्शन थेट बँक खात्यात एन पी सी आय द्वारे जमा होते. Online profile update, P F transfer सुलभता आणि जास्त पगारावर आधारित पेन्शन निवडीच्या प्रक्रियेत सुधारणाही लागू. जास्त पगारावर आधारित पेन्शनसाठी फास्ट ट्रॅक. मित्रांनो, ईपीएफओ लवकरच फास्ट ट्रॅक प्रणाली लागू करणार आहे, ज्यामुळे जास्त पगारावर पेन्शन मिळवण्याचे अर्ज जलद वेळेत निकाली लागतील. महत्त्वाचे मुद्दे थोडे लक्षात घ्या. विषय स्थिती, किमान पेन्शन वाढ रुपये तीन हजार पर्यंत वाढीचा प्रस्ताव, संघटनांची सात हजार पाचशे प्लस मागणी. संसदीय अहवाल काय आहे? ईपीएस पंच्याण्णव योजनेचे स्वातंत्र्य मूल्यांकन दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत, तांत्रिक सुधारणा, सीपीपीएस सुरू, ऑनलाईन सेवा सक्षम, फास्ट ट्रॅक प्रणाली जास्त पेन्शन अर्जासाठी लवकरच कार्यवाही. याचा निष्कर्ष काय आहे पहा मित्रांनो. पेन्शनधारकासाठी ही एक महत्त्वाची आर्थिक दिलासा देणारी शक्यता असू शक येत्या काही महिन्यात सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची अपेक्षा आहे. ईपीएफओ द्वारे घेतलेली सुधारणा ही पारदर्शकता आणि वेगवान सेवा याकडे एक मोठं पाऊल आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.